नमस्कार मित्रांनो, UTKARSH SPARDHA PARIKSHA चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. एम पी एस सी परीक्षेबाबत माहिती द्यायची होती. मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने काल एक पत्र प्रसिद्ध केलं आहे. पत्राचा विषय काय आहे तो पाहू. विषय आहे महाराष्ट्र वन सेवा, महाराष्ट्र कृषी सेवा, महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा परीक्षा परीक्षा पद्धतीतील बदलाबाबत. महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभाग, कृषी, पशु पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग, सार्वजनिक बांधकाम, जलसंपदा, पाणीपुरवठा व स्वच्छता आणि मृदू व जलसंधारण विभागातील राजपत्रित गट अ, गट ब या संवर्गातील भरतीकरिता आयोगाकडून सन दोन हजार वीसपर्यंत अनुक्रमे महाराष्ट्र वन सेवा परीक्षा, महाराष्ट्र कृषी सेवा परीक्षा व महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा परीक्षा यासाठी स्वतंत्र जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत होती. तसेच सदर संवर्गा संवर्गाच्या परीक्षेकरिता आयोगाकडून स्वतंत्र अर्ज मागविण्यात येऊन वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांचे आयोजन केले जात होते. प्रस्तुत तीनही परीक्षांच्या आयोजनासंदर्भातील विविध पैलूचा विचार करून तीनही संवर्गातील भरतीकरिता यापुढे महाराष्ट्र राजपत्रित तांत्रिक सेवा संयुक्त पूर्व परीक्षा या नावा या नावाने एकच संयुक्त पूर्व परीक्षेचे आयोजन करण्यात येईल. म्हणजे काय, तर जे काय महाराष्ट्र वन सेवा, महाराष्ट्र कृषी सेवा आणि महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा ह्या ज्या तिन्ही परीक्षा आहेत त्यासाठी आता एकच कॉमन परीक्षा होणार आहे. तिन्ही परीक्षासाठी स्वतंत्र परीक्षा घेण्यात येणार नाही. तिन्ही परीक्षेसाठी एकच परीक्षेचं आयोजन महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने केलेलं आहे. संयुक्त पूर्व परीक्षेच्या माहि जाहिराती अनुसरून अर्ज करणाऱ्या उमेदवाराकडून ते यापैकी एक, दोन किंवा तीनही परीक्षाकरता बसू इच्छितात काय याबाबत विकल्प देण्यात येईल. संबंधित परीक्षाकरिता उमेदवाराने दिलेल्या विकल्प हा किंवा हे संबंधित संवर्गातील पद भरतीकरिता अर्ज समजण्यात येईल किंवा येतील व त्या आधारे तसेच भरावयाच्या पदसंख्येनुसार किंवा त्या आधारे संबंधित संवर्गाच्या मुख्य परीक्षेसाठी पात्र करावयाच्या उमेदवाराची संख्या निश्चित करून प्रत्येक संव संवर्गाकरिता पूर्व परीक्षेचं स्वतंत्र निकाल जाहीर करण्यात येईल. म्हणजे काय, आता तुम्हाला फक्त वनसेवाचीच परीक्षा द्यायची असेल किंवा तुम्हाला वनसेवा आणि महाराष्ट्र कृषी सेवा ह्या दोन परीक्षा द्यायच्या असतील, म्हणजे एक किंवा दोन असं जर तुम्हाला द्यायचं असेल तर त्या त्याचा तुम्हाला विकल्प देण्यात येईल. तुम्हाला किती परीक्षेसाठी अर्ज करायचा आहे, एक किंवा दोन किंवा तीनही परीक्षेसाठी जर अर्ज करायचा असेल तर तसा उ विकल्प आयोगानं दिलेला आहे आणि त्यापैकी एक किंवा दोन किंवा एक विकल्प जर तुम्ही दिला असेल तर तुमचा अर्ज तेवढ्याच पदासाठी ग्राह्य धरला जाईल.
पूर्व परीक्षेच्या निकालाआधारे पात्र ठरलेल्या उमेदवाराकरिता प्रत्येक संवर्गासाठी संबंधित संवर्गाकरिता आयोगाकडून विहित करण्यात आलेल्या परीक्षा योजना व अभ्यासक्रमाच्या आधारे स्वतंत्र परीक्षा घेतल्या जातील. म्हणजे तुम्ही जर फक्त महाराष्ट्र वनसेवा किंवा महाराष्ट्र वनसेवा आणि महाराष्ट्र कृषी सेवा किंवा तिन्ही अभियांत्रिकी सेवा तिन्हीसाठी जर विकल्प दिला असेल तर तिन्ही परीक्षेचा जो काय मुख्य परीक्षा आहेत त्या मुख्य परीक्षा घेतल्या जातील. प्रस्तुत महाराष्ट्र राजपत्रित तांत्रिक सेवा संयुक्त पूर्व परीक्षेसंदर्भात अर्ज करण्याची पद्धत, अर्हता, वयोमर्यादा, शुल्क, निवडीची सर्वसाधारण प्रक्रिया, परीक्षा योजना, अभ्यासक्रम इत्यादी बाबतचा सविस्तर तपशील आयोगाच्या संकेतस्थळावर यथावकाश स्वतंत्रपणे प्रसिद्ध करण्यात येईल. आणि हा जो बदल आहे तो सन दोन हजार एकवीसमध्ये प्रसिद्ध होणाऱ्या जाहिरातीपासून लागू असेल. अशी ही अपडेट होती मित्रांनो. तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणारे जे काही नवनवीन अपडेट आहेत त्याची तुम्हाला माहिती मिळत जाईल. धन्यवाद.